नुकतेच CNIचे खजिनदार डॉक्टर विश्वास सिरवया यांनी मिशनऱ्यांची प्रॉपर्टी विकल्याप्रकरणी निपाणी येथील योहान इमानुएल याच्यासह अन्य 10 जणांवर गुन्हा दाखल केला आहे. यात मुख्य आरोपी म्हणून निपाणी येथील योहान इमानुएल याचे नाव आहे. यातील योहान हा कोण आणि मिशनऱ्यांच्या प्रॉपर्टीची माहिती त्याच्याकडे कशी आली याबद्दलची माहिती आपण या व्हिडिओमधून पाहणार आहोत. योहान इमानुएल उर्फ योहान गुलाब कांबळे हा निपाणी येथील रहिवासी आहे. त्याने फार्मसीचे शिक्षण पूर्ण केले असून निपाणी शहरात त्याचे स्वतःचे मेडिकल शॉप आहे. यासह तो निपाणी येथील KCC चर्चचा सभासद आहे. दरम्यान त्याच्यावर चर्चच्या खजिनदार पदाची जबाबदारी सोपवण्यात आली होती. काही काळ ही जबाबदारी पार पाडल्यानंतर योहान याच्यावर KCC या संस्थेचे कार्यकारी म्हणून जबाबदारी देण्यात आली होती. या दरम्यानच्या काळामध्ये योहान याचा संस्थेच्या अनेक वेगवेगळ्या लोकांशी संपर्क आला आणि प्रॉपर्टी संदर्भात माहिती त्याला मिळत गेली. याच दरम्यानच्या काळात सदर संस्थेच्या प्रॉपर्टी चेअरमनपदी योहान याची नियुक्ती करण्यात आली होती. सन 2016पासून योहान हा UCNITA या संस्थेचा अध्यक्ष असल्याचे लोकांना सांगत होता. आम्हाला मिळालेल्या माहितीनुसार UCNITAसह 12 ख्रिश्चन संस्थांचे सन 1970 साली चर्च ऑफ नॉर्थ इंडियामध्ये विलिनीकरण झाले आहे. मग योहान कोणत्या UCNITAचा अध्यक्ष झाला हा प्रश्न निर्माण होतो. असे असूनही सध्या UCNITA या नावाने नवीन 5 संस्थांची नोंदणी झालेली आहे. देशातील विविध भागातील ज्या लोकांचा योहान इमानुएल याच्याशी संपर्क आला त्यातील काही लोकांना सोबत घेऊन योहान इमानुएल याने UCNITA याच नावाने संस्था नोंदणी केली असल्याचे बोलले जात आहे आणि त्याच नावाचा फायदा घेत संस्थेच्या प्रॉपर्टीची बोगस कागदपत्रांच्या आधारे विक्री करण्याचे काम योहान करीत असल्याचे देखील बोलले जात आहे. याबाबत कशा पद्धतीने योहान इमानुएल याने आणि त्याच्या सहकार्याने प्रॉपर्टीची विक्री केली याबद्दल सविस्तर माहिती आपण पुढील व्हिडिओमध्ये पाहणार आहोत.